नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. अकाल मृत्यू क्या करे जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या करे जो भक्त हो महाकाल का. महाकाल ग्रुप दत्त चैतन्य नगर जामनेरतर्फे सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा पायी ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाकाल ग्रुपतर्फे फराळ वाटपाचा कार्यक्रम महाराणा प्रताप चौक, बोदवड चौफुली, जामनेर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन, जामनेर नगरीच्या माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, महाकाल ग्रुपचे जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते जे के चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बावस्कर, महाकाल ग्रुपचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून महाकाल ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व तरुण संघटित होऊन नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने ज्या महाज्योत या ठिकाणी येतात, सप्तशृंगी गडावरनं असेल, अनेक जवळपासचे जेवढे गड आहेत, महाशक्तिपीठ आहेत, त्या शक्तिपीठावरनं या ठिकाणी आईची ज्योत या ठिकाणी येते. आणि ही ज्योत घेऊन घेऊन येत असताना आमच्या या जामनेर नगरीमध्ये प्र ज्यावेळेला त्यांचा प्रवास होतो आणि या ठिकाणी ते थांबा घेतात, तर या ठिकाणी आमच्या महाकाल ग्रुपच्या माध्यमातून सगळं कार्यकर्ते या ठिकाणी उपासाचा पहिला मान म्हणून या ठिकाणी उपासाचा प्रसाद या ठिकाणी त्या भक्तांना दिला जातो. आणि अशी शक्ती आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, महाकालच्या ग्रुप ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांना आई शक्ती, आई भवानी अशी शक्ती देव की हा कार्यक्रम जो चाललेला आहे, उपवासाचा जो फराळाचा देण्याचा कार्यक्रम चाललेला आहे, हा तो शक्ती आयुष्यभर चालावा अशीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आमच्या या महाकाल ग्रुपच्या माध्यमातून, आमच्या दोघांच्या माध्यमातून, जितूभाऊ असतील, मी असेल, मान्य गिरीशभाऊ महाजन असतील, साधनाताई महाजन असतील, अन्य सर्व भारतीय जनता पार्टीचे जे काही कार्यकर्ते असतील, सर्व समावेशक असा हा कार्यक्रम आहे. यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांच्या वतीनं नवरात्र उत्सवाच्या या ठिकाणी सर्व भक्तगणांना या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व भाविकांना जो असतो ते उपवासाचा फराळ आम्ही वाटप करतो, फळं वाटप करतो. आणि हा बऱ्याच वर्षापासून आमच्या कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम उपक्रम चालू केलेला आहे आणि हा असाच चालू राहील असं नानाभाऊंनी सांगितलं. माझ्याकडून मी तेच सांगतो, देवीला प्रार्थना करतो मातेला की हा कार्यक्रम असाच अविरत सुरू राहो अशी आमच्या कार्यकर्त्यांना शक्ती देऊ. आणि नवरात्रोत्सवाच्या पुनश्च माझ्यातर्फे नानाभाऊ असतील, माननीय नामदार गिरीश महाजन असतील, नगराध्यक्ष साधनाताई महाजन असतील, यांच्या दोघां दोघांकडून, तसंच भारतीय जनता पार्टी जामनेर तालुका यांच्याकडून सुद्धा खूप खूप नवरात्रीच्या तालुकावासियांना शुभेच्छा.